मंडळी, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता नेहमीप्रमाणे आमचा नारळ पौर्णिमा सण येतो, तर यंदा बी आहे. तर आम्हाला कसं आता दोन दिवस जाणार नाही, आज आणि उद्या, परवा आमचा सण आहे. मग आम्हाला कसं या तुम्हाला नाही, तुम्हाला दाखवतो.
म्हणजे परवा पण नाही जाणार का?
हे बघा, हे गोदरेज जेट्टीला आम्ही बोट लावलेली आहे.
हम्म.
हे सगळं सामान काढलेलं आहे बोटीतलं. ही ताडपत्री
म्हणजे जाळी बिळी सर्व, नेट बीट सर्व काढली का?
ही बघा, ही ही बोट आहे बघा. आता एक धुली एक क्लीन केली बघा, दोन, हा दोन क्लीन केल्या आहेत.
हम्म.
आता ही बी क्लीन करायची आहे.
हम्म.
हे सगळं दिसतं ना, हे सगळं आम्हाला साफसफाई करायला लागते, कारण का ही आमची रोजी रोटी आहे. वर्षाला वर्ष असं आम्ही साफ करत असतो. पण जो नारळी पौर्णिमेचा जो दिवस असतो ना, तो आमच्यासाठी एकदम आणि कोळी लोकांसाठी एकदम खास असतो. आणि जे लोक आहेत ना, खूप म- मस्त आपल्या अं, बोलतात ना, सण असा साजरा करतात.
साजरा करतात.
कोण डीजे लावतात, कोण म्हणजे वगैरे वगैरे, घरची फॅमिली आणून मस्त मजा मजा करतात. पण आमच्या इथं बी तशीच मजा होते. पण बघू शकता, गेल्या वर्षी जो आम्ही सण साजरा केला ते बी तुम्हाला दाखवणार, आणि या वर्षी जे सण साजरा करणार आहे ते बी तुम्ही बघत राहा. आता होड्या घासायचं काम चालू आहे. ते बघा, एक धुले आहे, दोन अं, स्वच्छ दिले आहे. आता आतमध्ये बघा, ते ब्लिचिंग पावडर टाकून ते आता क्लीन करायचे. आणि एक तिथं वरती बी एक लावलेली आहे. ही बघा, ही क्लेटस परेरा म्हणून आहे, विक्रोळी गावामध्ये राहतो.
हा.
तर त्याने बी मस्त एकदम एकदम चकाचक केलेली आहे.
चकाचक.
हे बघ, बघू शकता.
नवीनच वाटते ना?
बघा, मस्त पावडर बिवडर, ते सर्फ पावडर आणून मस्त चकाचक केलेले आहे. आता उद्या तिला पट्टीला कलर बिलर मारून मस्तपैकी रेडी करणार, आणि आतमध्ये जरा कॅमिल केमिकल कोटिंग करून कलर बिलर मारून मस्त लिक हा लिक्विड, फायबरचा जे लिक्विड असतं ते मारून ते मस्तपैकी चकाचक करणार.
केमिकल. केमिकल म्हणजे ते थोडं फायबर का? हां.
आता या तीन बोटी घासायच्या आहेत, त्या घसून बिसून तुम्हाला दाखवणार.
हम्म.
कारण का तुम्ही बघा आणि कसा आमचा सण साजरा होतो आणि तुम्ही आणि तुम्ही बी बघायला येऊ शकता नारळ पौर्णिमेच्या दिवशी.
ते पण बघा.
कॉल करा, या, मजा कशी आहे ते बघायला भेटेल.
नाही म्हणजे असं
या.
कोणला आपण घेऊन म्हणजे यायचं असेल तर आपण घेऊन येऊ शकतो का नारळ पौर्णिमा?
हा, तुम्ही फोन करा, यायचं असलं ना गेटवर मी तुम्हाला घ्यायला येतो. आपला गोदरेजचा गेट आहे.
हां, म्हणजे कुठं आली ही खाडी?
कारण का कम ही खाडी म्हणजे विक्रोळी गोदरेज, हा विक्रोळी विक्रोळी हा ईस्टला, हा फिरोजशाह नगरचा गेट आहे.
विक्रोळी ब्रिजवरून आतमध्ये जरा आलो, फिरोजशाह नगरचा गेट. हां.
कसं आहे, कंपनीकडून पहिला आम्हाला परमिशन काढायला लागतं. तशी कंपनी आम्हाला देते, करा म्हणून तुम्ही, पण हे कंपनीचं परमिशन म्हणजे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे.
हां. हम्म.
कसं कायदा कानून कधी तोडणार, ते कंपनी तर काय बोलते तुम्ही करा, पण कसं कायद्यानुसार चाललं ते सगळ्यांसाठी चांगलं आहे.
हां. म्हणजे आम्हाला पहिला सांगा.
म्हणजे उद्या परवा कधी काय झालं बिलं मग ते रिस्क नको घ्यायला.
हां.
आणि आमचं कसं नारळ पौर्णिमा आम्ही दारव्हा बिरवा पिऊन मजा नाही करत.
हम्म.
हां, सण साजरा झाला, देवाची आपला बोटीची पूजा बिजा झाली की घरी आपलं मग संध्याकाळचं तर तुम्हाला माहिती आहे बैठकच असते.
हम्म.
आठला घंटी वाजायची, साडेआठला आपलं काय थोडी थोडी घ्यायची, जास्त नाही, थोडी थोडी ती असते. पण आम्ही इथं बोटीवाले आम्ही दारू बिरू नाही पित, कारण का नाही आम्हाला ते आवडत नाही. ती रोजी रोटी आहे, तिथं आपण पिणार, तिथं ते हागणार मुतणार, मग कसं मग ते फायदा नाही.
हम्म. हम्म.
म्हणून आम्ही आम्ही दारू बिरू काय पित नाही. आपलं मस्तपैकी पूजा बिजा करतो.
हम्म.
दर्याला कोण कोण एक ग्रामचा दोन ग्रामचा नारळ सोडतो, पण सोडताना कोणाला दाखवत नाही, कोणाला दाखवत नाही.
म्हणजे सोन्याचा का?
का माहिती आहे, काही काही लोक कसे आमचं सोडायचा टाईम आणि त्यांची आसू मारायचा टाईम ते फुल तयारीमध्ये असतात.
हम्म, हम्म.
पण काही काय असतात देतात मना खुशीने, कोण एक ग्रामचा देतो, कोण सांगत नाही.
म्हणजे सांगत नाही ते, गपचूप हे करतात.
कारण का हां तेव्हा ते नारळ छोटे छोटे असतात, म्हणजे एक ग्रामचा दोन ग्रामचा कोण कोण सोडतात.
हम्म.
आणि कोण कोण नारळाला आपलं सोनेरी कवर लावून म्हणजे एक सोन्याचा मान म्हणून ते समुद्रामध्ये विसर्जन करतात, कोण कोण वाहून टाकतात, म्हणजे एक सोन्याचा मान म्हणून.
हम्म, हम्म. देऊन टाक. हां, वाहून टाकतात.
काय कोण कोण कसं एक सोनं एक ग्राम दोन ग्राम असं करून समुद्राला भेट दे दे देतात.
हम्म, हम्म. म्हणजे सम समुद्र शांत होणं.
पण यंदा बी कसं आहे तुम्ही बघा कसा सण आम्ही साजरा करतो. गेल्या वर्षीचं बी तुम्हाला दाखवतो आणि ह्या वर्षीचं बी तुम्हाला दाखवतो.
म्हणजे यावर्षी आपण बाहेर घेऊन जाणार का बोटी?
हो हो, बाहेर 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 जाणार बाहेर जाणार. आणि नक्की तुम्ही बघा, आता या तीन बोटी धुवायच्या आहेत.
हम्म.
या धुल्यानंतर तुम्हाला फोटो दाखवतो कसं काय आहे ते, कसं स्वच्छ केलं. तर चला मित्रांनो या केलं ना. नमस्कार मंडळी, उद्या आहे आमची नारळ पौर्णिमा. आता बोटी धुवून घेतलाय आणि कुठं कुठं जरा कलर जो एवढ्या वर्षांनी थोडा गेलेला आहे ना, मग थोडा तिथं मी पॅच मारतो. आता आमचा कलर म्हणजे बॉर्डर ही पट्टी जी आहे ना, ही आमची चॉकलेट आहे, म्हणजे या साईडच्या ठाण्या साईडच्या आहे ना, या साईडला आयरो आपला मुलुंड ठाणा, आपला मुलुंड भांडूप कांजूरमार्ग आणि विक्रोळी या साईडचा जो पट्टा आहे ट्रॉम्बे बिम्बे याचा, तो आम्हाला चॉकलेटी पट्टा दिला आहे. म्हणून आम्हाला हा चॉकलेटी पट्टा मारणं गरजेचं आहे, कारण ते चॉकलेटी पट्ट्यावरून समजलं जाईल की या साईडचा चॉकलेटी आणि त्या साईडचा म्हणजे वाशीचा म्हणजे पिवळा पट्टा दिला आहे. म्हणून आज उद्या आमची कशी एकदम जोरात आहे. जोरात म्हणजे कसं येणार सकाळी पहाटे बोटी तर धुवून घेतलेल्या, आता हलका थोडा कलर मारून पट्ट्यांना थोडं व्यवस्थित करून, आता ही एक बोट धुलेली आहे, तिला थोडा कलर मारायचा आहे. आणि इथं बघा ही एक छोटी आहे म्हणजे क्लेटस परेरा, त्यांनी बी छान धुलेले आहे आणि एकदम मस्त नवीन केलेले आहे. आणि आतमधून बघू शकता तुम्ही आपलं केमिकल कोटिंग केलेले आहे बघा, मस्तपैकी केमिकल कोटिंग करून आणि वरती चॉकलेटी कलर मारलेला आहे आणि बाहेरचा कलर मारायची गरज नाही. पण बघा मस्त अशा हर वर्षी आम्ही अशी तयारी करतो. जर तुम्हाला या नारळी पौर्णिमेमध्ये जर भाग घ्यायचा असेल तर उद्या तुम्ही येऊ शकता इथं बघायला. चला ओके, बाकीचे काम आहेत, नंतर तुम्हाला भेटतो, बाय. नमस्कार मंडळी, ही बघा झाली एक एक सिलेंडर आहे ही वेलंकनी माऊली. हे बघा झालं कलर कोटिंग करून हलकी मारले. उद्या पूजा आहे आमची, उद्या येऊन हार फूल मस्तपैकी घालणार तिला. ही बघा स्टीलची स्टेअरिंग आहे पूर्ण, हलका मारला जरा आणि मस्तपैकी. हे बघा जेवढं शॉर्टकट होतं तेवढं तेवढं शॉर्टकटमध्ये करून घेतलं. हे इंजन आहे, पाऊस पडतो ना म्हणून थोडा हलका कागद दिलेला आहे. तर चला मंडळी, उद्या आपण भेटू. दोन्ही साईडला आम्हाला नंबर प्लेट मारायला लागते. हा क्लेटस परेरा, हा बघा विक्रोळी गावात राहतो, त्यांनी मी मस्त होडी छान हे केलेले. काय बक्षीस तुम्हाला द्यायचं आहे ना त्याला तर तुम्ही देऊ शकता.
अरे काय,
मस्त, मला तर लय आवडले.
माझीच होडीला बघ, मलाच बक्षीस.
हे बघा मस्त केलेलं आहे, आतमध्ये कॅमेल को केमिकल कोटिंग केलेली आहे आणि नंबर प्लेट बी मस्त मारलं. ते त्याच्या छोट्या होडीचं बी नाव बघा वेलंकनी माऊली आहे. हां मंडळी, ही एक आहे माझी दोन सिलेंडरची. ही बघा ती एक सिलेंडरची होती, ही दोन सिलेंडरची आहे. ही बी चालू आहे, हिला बी जरा चांगले साफसफाई करून घेतले. हे बघा बावीस फूट लांब आहे. बघा ही नालेवरून पूर्ण. ही बघा ही दोन सिलेंडरची आहे. या होडीचं नाव आहे मनाली कन्या. ही बघा लांबीला बावीस फूट आहे, मस्त होडी आहे, पळते बी लय जो रप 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 या जायला मस्त आहे. आणि ही माझी बारकी होडी चिंबोऱ्यांची, ही बघा ही आणि ती बी बाजूला आहे, ती बी माझीच होडी आहे. माझ्या बारक्या होड्या आहेत ना, चार आहेत, चार. ते मी मीच यूज करतो, मी कोणाला देत नाही. कधी ही तर कधी ती, कधी मच्छीला जायची असली तर मग ती, कधी ही. या दोन आणि तिथं अजून दोन आहेत, त्या दाखवतो. हे बघा, मस्त चकाचक धुवून घेतलेले आहेत. उद्या साई बोटींच्या पूजा करेल मस्तपैकी. हे बघा, ही एक आहे माझी मदर मेरी. जर मोठ्या मच्छीला गेलो ना, बोय मच्छी म्हणजे मोठी मच्छी मारायचे, बोय वगैरे मोठे मोठे, ते हिला घेऊन जातो. दोन सिलेंडरची ती, आता सध्याला एक सिलेंडरचीच घेऊन जातो. जर लांब जायचं असलं ना, म्हणजे पाच सहा घंटेच्या दुरीवरती, मग तिला दोन सिलेंडर आणि तिला पागीला ही घेऊन जातो, फक्त खास मच्छीसाठी ही मदर मेरी. ही बघा. आणि टोटल माझ्या टोटल माझ्या अशा चार बोटी आहेत छोट्या, आणि एक दोन सिलेंडरची मशीन आहे आणि एक सिलेंडरची आता जी सध्याला वापरतो ती एक सिलेंडर.
तुमच्या होड्या किती आहेत? म्हणजे टोटल सहा होड्या आहेत.
सहा बोटी आहेत. ते मी स्वतःच यूज करतो, मी कोणाला देत नाही. आणि साई होड्या माझ्याच नावावर आहे, मुलाच्या नावावर आहे, मुलीच्या नावावर आहे. तर मंडळी चला उद्या भेटूया. ओके.